इगतपुरी तालुक्यातील वासाळी इथं जय भवानी यात्रा उत्सव निमित्त ग्रामपंचायत वासाळी व पशुसंवर्धन विभाग पंचायत समिती इगतपुरी डांगी जनावरांचे भव्य प्रदर्शन भरलं असून दिनांक बारा जानेवारी रोजी नाशिक जिल्ह्याचे लाडके खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. तर निवड झालेल्या जनावरांचे बक्षीस वितरण सोहळा महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी आदत, दोन दात, चार दात, डांगी वळू, गाय, खिल्लारी अशा गटांमध्ये विभाजन करून त्यातील प्रत्येक ती तीन तीन जनावरांची विजेत्या म्हणून निवड करून त्यांना सन्मानचिन्ह तसंच रोख रक्कम देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे तसंच कार्यक्रमाचे अध्यक्ष कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. तसंच स्वागत गीतांनी स्वागत करण्यात आलं. तसंच परिसरातून आलेल्या लोकांनी कृषी मंत्री कोकाटे यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. जय भवानी माता यात्रा उत्सवानिमित्त ग्रामपंचायत वासाळी तसंच पशुसंवर्धन विभाग पंचायत समिती इगतपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य डांगी जनावरांच्या प्रदर्शनाला खासदार राजाभाऊ वाजे तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी भेट दिली. नाशिक जिल्ह्यातील शेतकरी ह्या आपल्या जनावरांना आपल्या मुलाबाळाप्रमाणे सांभाळतो, तर डांगी जनावर हे आता कमी कमी होत चालले, म्हणून याचं प्रमाण वाढवण्यासाठी अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं पाहिजे. तसंच डांगी जनावरांचे आपल्या परिसरात खूप महत्त्व असल्यामुळं यांचं या डांगी जनावरांना विशेष महत्त्व आहे. तरी म्हणून मी ग्रामपंचायत वासाळी तसंच माजी सरपंच काशीनाथ कोरडे तसंच पशुसंवर्धन विभाग इगतपुरीचं अभिनंदन करतो, असं खासदार राजाभाऊ वाजे यांनी सांगितलं. याप्रसंगी बोलताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले, या प्रदर्शनात डांगी जनावरांचे विविध प्रकार पाहून त्यांची उत्कृष्ट प्रतीची जात, आरोग्य आणि देखभालीबाबत माहिती घेतली. डांगी जनावरे ही आपली परंपरा आणि ग्रामीण व्यवस्थेचा अविभाज्य भाग असून अशा स्तुत्य प्रदर्शनाद्वारे ग्रामीण भागातील पशुपालकांचं योगदान समोर आणण्याचा प्रयत्न कौतुकास्पद आहे. पशुसंवर्धन क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी अशा उपक्रमांचं आयोजन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रदर्शनात सहभागी सर्व पशुपालकांचं मी अभिनंदन करतो. शाश्वत शेती आणि पशुसंवर्धनाला प्रोत्साहन देत ग्रामीण भागाच्या विकासासाठी आपण सर्व एकजुटीने योगदान देऊया. शाश्वत शेती आणि पशुसंवर्धनाला प्रोत्साहन देत ग्रामीण भागाच्या विकासासाठी आपण सर्व एकजुटीने योगदान देऊया.
भावना त्याच्या मनामध्ये निर्माण आपण करण्याचं काम या मी आणि माझ्या खात्याच्या वतीनं निश्चितपणे या ठिकाणी भविष्य काळात करेल, हे तुम्हाला मी आश्वासन देतो. मी आपला अधिक वेळ घेणार नाही. आपण सगळी मंडळी उन्हातान्हात बसली आहे. पुढच्या वेळेस काशीनाथ हा मंडप मोठा झाला पाहिजे, त्याचे पैसे माझ्याकडनं घे, कंजूसी करायची नाही. या शेतकऱ्यांना असं उन्हात बसणं मला योग्य वाटत नाही. आपण सावलीमध्ये बसून बोलतो आणि ते बिचारे उन्हात बसू बसून ऐकतात, हे काय बरोबर नाही.
त्यामुळे एक मोठा भव्य दिव्य मंडप टाका, तिथं जनावरचे आपलं काय प्रदर्शन करायचं करा आणि आपल्या सभेच्या वेळेस सगळे शेतकरी बांधव एकत्रितपणे बसले पाहिजे, त्यांची सोय झाली पाहिजे, पिण्याच्या पाण्याची सोय, नाश्ता पाण्याची सोय कशी करता येईल ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघितलं पाहिजे. कारण शेवटी एवढ्या लांबून लोक येतात, बक्षिसाच्या या ठिकाणी अपेक्षेने येतात आणि बक्षीस न मिळाल्यानंतर संध्याकाळी पुन्हा घरी जातात. अनेक लोक पायी आलेले असतात, काही लोक गाडी घेऊन आलेले असतात. त्यामुळे त्यांच्या हाल अपेष्टा आणि त्यांची सर्व परिस्थिती बघितली तर आपल्याला या ठिकाणी न्याय देता येईल. आणि आमच्या आदिवासी बांधवांना, आदिवासी महिलांना एक वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी स्टॉल लावण्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारची सुविधा निर्माण करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आपल्या खात्याच्या वतीने पुढाकार घेतला जाईल आणि जास्तीत जास्त सुविधा आमच्या शेतकरी बांधवांना कशा मिळतील हा विचार माझ्या मनामध्ये आहे. संयोजकांनी पण त्याचा विचार करावा, पुन्हा एकदा त्याचं पुनरावलोकन करावं आणि जी मदत लागेल ती मदत माझ्याकडे मागावी. खात्याचा मंत्री म्हणून, राज्याचा मंत्री म्हणून, आपला सर्वांचा सहकारी म्हणून आणि आपल्या सर्वांमध्ये राहणारा शेतकरी म्हणून निश्चितपणे याच्यामध्ये कमी पडू देणार नाही एवढं आश्वासन देतो. सर्व आमच्या बक्षीस मिळालेल्या शेतकरी बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांना नाही मिळालं त्यांनी पुढच्या वेळेस सारखं प्रयत्न करत राहा. प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न केल्याशिवाय देव भेटत नाही. प्रयत्न करत राहा, बक्षीस शंभर टक्के आपल्या वाट्याला येईल. प्रामाणिकपणे चांगल्या प्रकारे प्रयत्न करा, शंभर टक्के यश आपल्याला, आपल्या जनावरांना आणि आपल्या पाळलेल्या पाल्यांना या ठिकाणी निश्चितपणे मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरपंच काशीनाथ कोरडे यांनी बोलताना सांगितलं, हे प्रदर्शन भरवण्याचं मुख्य कारण म्हणजे डांगी बैल हे सह्याद्रीच्या दरीखोऱ्यात ऊन वारा पावसात डांगी बैल हे शेतकऱ्यांना शेतीसाठी भरपूर मदत करतात. यांना थंडी लागत नाही, त्यांची त्वचा जाड असते, पायाची खुरेही मजबूत असतात, त्यांची नजर चांगली असते, डांगी जनावरांना लवकर थकवा येत नाही. असे अनेक वैशिष्ट्य ही डांगी जनावरांची असल्यामुळं त्यांचं संवर्धन व्हावं, त्यांचा प्रचार व्हावा यामुळे हे डांगी जनावरांचं प्रदर्शन भरवलं जातं. यावेळी कार्यक्रमासाठी वासाळी गावचे सरपंच सुनीताताई काशीनाथ कोरडे, माजी सरपंच काशीनाथ कोरडे, उदयभाऊ जाधव, नारायणभाऊ भोसले, बाळासाहेब गाढवे, महेश गाढवे, भगवान जुंद्रे, करुदादा खतेले, चंद्रकांत खाडे, पांडुमामा शिंदे, दौलत मांबळे इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसंच या यात्रोत्सवासाठी परिसरातील ग्रामस्थ, नाशिक नगर, औरंगाबाद तसंच इत्यादी जिल्ह्यातून आलेले शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shahbaz Shaikh, news seven Marathi, Taked.